स्काॅलरशीप विषय मराठी, बरोबर. तर ह्याच्या आधी आपण काय केलेलं आहे, पहिला घटक जो आहे तो पाहिलेला आहे की उतार्यावरील प्रश्न, उतारे वाचायचे, पर्याय वाचायचे, प्रश्न वाचायचे आणि त्यावरील स्वाध्याय सोडवायचे. यानंतरचा आपला मराठीचा दुसरा घटक आहे, पान नंबर 14 काढा नवनीतच्या गाईडमधला भाग 1चा मराठी विषय घटक दुसरा, वृत्तपत्रांतील जाहिरातींवर व बातम्यांवर आधारित प्रश्न. तर बघा, जेव्हा आपल्याला एखादी जाहिरात किंवा बातमी दिलेली असते प्रश्नपत्रिकेमध्ये, तर ती बातमी आधी वाचणं गरजेचं आहे. काय करणं गरजेचं आहे? डायरेक्ट तुम्ही प्रश्न वाचायला घेतले तर तुम्हाला काही त्याचा संदर्भ लागणार नाही. तर मग तुम्ही दिलेली बातमी किंवा जाहिरात काळजीपूर्वक वाचायची. त्याच्यामध्ये काय काय दिलेलं असते, तर गावाचं नाव दिलेलं असते, ते गावाचं नाव लक्षात ठेवायचं आहे, आशय समजून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये दिलेली तारीख जी दिलेली आहे त्या तारखेवर पण तुमचं लक्ष पाहिजे. ठीक आहे. तर मग आता इथं एक नमुना प्रश्न म्हणून एक बातमी दिलेली आहे, तर ती आपण आधी वाचू, त्याच्यावरचे प्रश्न कसे सोडवायचे ते आपण बघूया. हस्तव्यवसायाला प्राधान्य द्या, प्राचार्य पाटील, आमच्या वार्ताहरांकडून. लक्ष द्या सगळ्यांनी, बोट ठेवा पुस्तकात. सातारा, 14 नोव्हेंबर. बालदिनाचे औचित्य साधून मुलांच्या कार्यक्रमात प्राचार्य पाटील सर यांनी मुलांच्या हस्तव्यवसायाला प्राधान्य द्यावे, विद्यार्थ्यांच्या क्रियाशीलतेला चालना देऊन त्यांच्या मानसिक शक्तींचा विकास घडवून आणावा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा जीवनाशी संबंध जोडणे ते जीवनोपयोगी होईल, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबरच शारीरिक मानसिक विकासाकडे वाटचाल होईल असे प्रतिपादन केले. म्हणजे आता बघा, तुम्हाला जी जाहिरात किंवा बातमी दिलेली आहे त्याचं तुम्ही आधी काळजीपूर्वक वाचन केलं पाहिजे. त्यानंतर त्याच्यात नेमकं काय म्हटलंय त्याचा आशय समजून घेतला पाहिजे. नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं का? ती जाहिरात कशा संदर्भात आहे, ती बातमी कशाच्या बाबतीतली आहे, तो घटक, तो आशय तुमच्या लक्षात आला पाहिजे. त्याच्यामध्ये एखादं चित्र दिलं असेल, तारीख दिली असेल, गावाचं नाव दिलं असेल तर ते पटकन लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ही जी बातमी किंवा जाहिरात आहे तुम्हाला दिलेली असते प्रश्नपत्रिकेमध्ये मराठीच्या, उतारा वाचनानंतर काय असते पुन्हा जाहिरात किंवा बातमी. तर यावर तुम्हाला 3 प्रश्न विचारले जातात. किती प्रश्न? जसं उतारा वाचनामध्ये पण किती प्रश्न होते? एक प्रश्न किती मार्काला होता? म्हणजे टोटल उतारा किती मार्काचा झाला?
6 मार्काचा. सेम तसंच आहे. जाहिरात किंवा एखादी बातमी जर तुम्हाला दिली तर त्याच्यावर 3 प्रश्न विचारले जातात. एक प्रश्न हा 2 मार्काला असतो आणि टोटल ती जी बातमीवरचे प्रश्न आहेत ते 6 मार्काला असतात. किती? 6. जेव्हा आपण डायरेक्ट प्रश्न वाचतो त्या प्रश्नांना जर वाचले तर तुम्हाला काही समजणार नाही. प्रश्न वाचतानाच लक्षात घ्यायचं बाबा नेमकं काय विचारलं आहे प्रश्नात. त्याच्यानंतर त्याच्या खालचे 4 पर्याय वाचायचे आणि त्या 4 पर्यायांपैकी जो आपल्याला जास्तीत जास्त जवळचं उत्तर वाटतंय, एकदम बाबा हे ह्याला मॅच होतंय असं वाटतंय, तोच पर्याय निवडायचा आणि गोल टिकलीसारखा रंगवायचा आहे. मग आता ही जी जाहिरात आपण आत्ता वाचली, या जाहिरातीवर नेमके काय प्रश्न विचारले ते आता आपण इथं बघूया. प्रश्न पहिला, हस्तव्यवसायामुळे, आणि पर्याय दिलेले आहेत क्रियाशीलतेला चालना मिळते. दुसरा पर्याय, हस्तव्यवसाय जीवनोपयोगी आहे. तिसरा पर्याय, हस्तव्यवसायाचा संबंध शिक्षणाशी जोडता येत नाही. असे 3 इथं हे दिलेले आहेत, वाक्य दिलेले आहेत आणि त्याच्यावरचे खाली 4 पर्याय आहेत. बघा, फक्त अ बरोबर, दुसरा पर्याय बघा अ व ब दोन्ही बरोबर, तिसरा पर्याय अ ब क बरोबर आणि चौथा पर्याय अ आणि क बरोबर. मग आता सरळ सरळच आपल्याला इथं वाक्य कुठली बरोबर वाटतात ते 2, अ आणि ब. क्रियाशीलतेला चालना मिळते आणि हस्तव्यवसाय जीवनोपयोगी आहे. हे दोन्ही पण वाक्य आपल्या ह्या उतार्यामध्ये, ह्या जाहिरातीमध्ये आलेले आहेत. म्हणून पहिल्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 2 बरोबर. किती जणांना समजलं? आता याच्यातला जो तिसरा पर्याय आहे ह्याचा बघा तुम्ही, हस्तव्यवसायाचा संबंध शिक्षणाशी जोडता येत नाही, हे चुकीचंच वाक्य दिलेलं आहे त्यांनी डायरेक्ट. तिथं जोडता येतो का जोडता येत नाही? जोडता येतो. म्हणजे आपल्या लक्षात आलं की बाबा ह्या 3 वाक्यांपैकी तिसरा वाक्य जे आहे ते चुकीचं आहे. मग राहिले कुठली 2 वाक्य बरोबर? अ आणि ब. म आणि ब हे कुठल्या पर्यायात बरोबर आहे? दुसऱ्या. म्हणजेच पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे दुसरा पर्याय बरोबर आहे. आता दुसरा प्रश्न बघा, प्रतिपादन करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? लेखन करणे, वाचन करणे, स्पष्ट करून सांगणे, भाषण करणे. आता इथं एक वाक्य दिले बघा, बघा शेवटची ओळ वाचा, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबरच शारीरिक मानसिक विकासाकडे वाटचाल होईल असे प्रतिपादन केले. मग प्रतिपादन करणे म्हणजे काय? एखादा घटक किंवा एखादा विषय समजावून सांगणे, स्पष्टीकरण देऊन सांगणे. मग कुठला पर्याय बरोबर आहे दुसऱ्या प्रश्नाचा?
स्पष्ट करून सांगणे. म्हणून तिसऱ्या पर्यायाला आपण गोल रंगवायचा आहे. तिसरा प्रश्न वाचा. बालदिन कोणाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो? हे आपण पाठ करून ठेवलेलं आहे, बरोबर का? बालदिन कधी असतो, स्वातंत्र्य दिन कधी असतो, प्रजासत्ताक दिन कधी असतो, बरोबर का? त्यानंतर गांधी जयंती कधी असते, लोकमान्य टिळक जयंती कधी असते, हे सगळं आपली दिनांक, वार सगळे हे पाठ आहेत आपले, बरोबर का? मग सहज सोपं उत्तर आहे. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले का पंडित जवाहरलाल नेहरू? आणि इथं तारीख पण दिली आहे वरती बघा जाहिरातीमध्ये, 14 नोव्हेंबर. म्हणजे 14 नोव्हेंबरला बालदिन असतो आणि बालदिन हा पंडित जवाहरलाल नेहरू यांचा वाढदिवस, जयंती म्हणून साजरी केली जाते. समजलं का बाळांनो कसे सोडवायचे प्रश्न? कशावरचे? एखादी जाहिरात असेल, एखादी बातमी असेल तर त्याच्यावरचे प्रश्न कसे सोडवायचे हे आता आपण नमुना दाखल सोडवून घेतलेलं आहे.